आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी येते. मुंबई हायकोर्टातून कबुतरांना अन्न पाणी देण्याची बंदी कायम ठेवण्यात आलेली आहे. थोड्या वेळापूर्वी सुनावणी सुरू होती आणि हा आता महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. आमच्यासाठी नागरिकांचं आरोग्य महत्त्वाचं आहे असं कोर्टानं ठणकावून सांगितलेलं आहे. कबुतरांना त्यामुळे आता यापुढे अन्न पाणी दाणे घालता येणार नाहीयेत. ही बंदी कायम ठेवण्याचा निकाल हायकोर्टानं दिलेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, काय अधिक माहिती?
हेमाली, मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. तो निर्णय म्हणजे की एक एक्सपर्ट समिती स्थापन करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं आहे. त्यासोबतच नागरिकांच्या आरोग्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे मुंबई महानगरपालिकेची असणार आहे. मात्र खाणं न टाकण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं आहे, जी बंदी घालण्यात आली होती खाणं टाकण्यावर, खाद्य टाकण्यावर, ती बंदी कायम ठेवण्यात आली आहे. बुधवारी या संदर्भात पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे आणि बुधवारी कदाचित कोर्ट या संदर्भात निकाल देईल, कारण का जी समिती गठीत करायला सांगितली आहे त्या समितीचा अहवाल कोर्ट आपल्याकडे घेईल आणि त्या अहवालाचा अभ्यास करूनच कोर्ट जो आहे तो पुढचा निर्णय घेईल. मात्र आता जर आपण कबूतरखाना पाहिला, याची परिस्थिती पाहिली तर मग जी ताडपत्री लावण्यात आली होती मुंबई महानगरपालिकेकडून ती ताडपत्री आता पुन्हा एकदा लावण्यात येईल, कारण का कबुतरांना खाणं टाक टाकण्यावर बंदी जी आहे ती कायम कोर्टाने ठेवली आहे.
हम्म
आणि जरी ही ताडपत्री मुंबई महानगरपालिकेने घातली नाही तर या आधी जसे इथे पोलीस उपस्थित होते आणि काही लोकांवर इथे जबाबदारी देण्यात आली होती मुंबई महानगरपालिकेकडून की जर कोणी खाद्य टाकलं तर त्यांच्यावर दंड, त्यांच्याकडून दंड आकारा, तो देखील नियम कदाचित आता मुंबई महानगरपालिका पुढे चालू ठेवेल.
हम्म
मात्र आता कबुतरांना खाणं देता येणार नाही लोकांना, ही बंदी जी आहे ती मुंबई गो हायकोर्टाने कायम ठेवलेली आहे. आणि आता जी गठीत समिती करण्यात येणार आहे त्याच्यामध्ये एक्सपर्ट्स देखील आहेत, त्यामुळे एक्सपर्ट ॲडवाइस घेऊन बुधवारी कोर्ट या सगळ्या संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय देणार आहे. त्यामुळे या एक्सपर्ट समितीमध्ये नेमकं आता कोण कोण असणार आहे, डॉक्टर असणार आहेत का, जैन समाजाचे बांधव असणार आहेत का, या सगळ्याचा तपशील जो आहे तो अवघ्या काही वेळामध्ये जेव्हा ही समिती गठीत केली जाईल तेव्हा येईल. मात्र तोपर्यंत कबुतरांना खाणं घालता येणार नाही आहे, नागरिकांना त्यांना खाणं घालण्यास बंदी करण्यात आलेली आहे. जी बंदी आहे ती कायम ठेवण्यात आलेली आहे.
हम्म हम्म जुई, ज्या उच्चस्तरीय समितीचा तुम्ही उल्लेख करत आहात ती उच्चस्तरीय समिती नेमकं काय करणार आहे, कशा कोणत्या कोणकोणत्या गोष्टींचा अभ्यास करणार आहे आणि कुणाकुणाचा यात समावेश असेल याबद्दल काही माहिती?
हेमाली, जी एक्सपर्ट कमिटी दाखल गठीत करायला सांगितली आहे उच्च न्यायालयात, ती कोर्टामध्ये हेमाली जर आपण पाहिलं तर मग एक्सपर्ट असणार आहेत, म्हणजे डॉक्टर्स असणार आहेत. डॉक्टरांकडून हा सल्ला घेतला जाईल त्या समितीमध्ये, त्या अहवालामध्ये की नेमका कबुतरांचा त्रास कसा होतो, कशामुळे होतो आणि या आजारावर काही उपचार आहे की नाही, हा आजार कितपत गंभीर आहे याचा जो अहवाल आहे तो एक्सपर्ट डॉक्टर देतील. त्यामुळे निश्चितच डॉक्टरांचा समावेश तर या समितीमध्ये असणारच आहे. दुसरीकडे कदाचित हेमाली, कदाचित जैन मंदिराचे जे समाजाचे जे काही प्रतिनिधी असतील त्यांना देखील यामध्ये सहभागी केलं करून घेतलं जाऊ शकतं.
हम्म
कारण का जैन समाज यासाठी, कारण का जैन समाज या कबुतरांसाठी आक्रमक झाला होता.
हम्म.
जैन समाजानुसार कबुतरांना अन्न टाकणं यावर तुम्ही आम्ही आम्हाला बंदी घालू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
हम्म.
परंतु कोर्टाने हे देखील निर्देश दिले आहे की देशात कोणीच कोर्टाच्या नियमांचा अवमान जो आहे तो करणार नाही.
हम्म.
त्यामुळे ज्या पद्धतीने काल या ठिकाणी जवळपास एक तास जैन समाजाने राडा घातला होता त्याचा निषेध एका प्रकारे कोर्टाने केला आहे की तुम्ही कोर्टाच्या निकालाचा अवमान केला आहे, त्यामुळे असं तुम्ही पुन्हा करू नये असे देखील त्यांना ठोस निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. नक्की. हम्म. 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 नक्की.
त्यामुळे जैन समाजाचे प्रतिनिधी असू शकतात, तर दुसरीकडे डॉक्टर्स जे एक्सपर्ट्स आहेत ते देखील असू शकतात, सरकारकडून काही अधिकारी असू शकतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे या सगळ्यांची एक टीम बनून जो अहवाल आहे तो कोर्टापुढे सादर करतील की नेमकं कशा पद्धतीने हानी होते की नाही होत, आणि या सगळ्याचा अहवाल बुधवारी कोर्टात सादर केला जाईल आणि बुधवारी कोर्ट यावर अंतिम निर्णय देण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हेमाली.
हम्म, हम्म. नक्कीच. थोडक्यात या अहवालानंतरच आता या संदर्भातला अंतिम निर्णय येईल. धन्यवाद जुई आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. Dadar Kabutar Khana इथं आता यापुढे थोडक्यात बुधवारपर्यंत तरी कुणालाही दाणे घालता येणार नाही. दाणे घालण्यावर कोर्टानं बंदी कायम ठेवलेली आहे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी उच्चस्तरीय समिती गठीत करण्याचे आदेश दिलेले आहेत. या उच्चस्तरीय समितीकडून बुधवारपर्यंत अहवाल कोर्टानं मागवलेला आहे. या अहवालाचा सविस्तर अभ्यास करून त्या संदर्भातला पुढचा निर्णय कोर्टाकडून दिला जाणार आहे. मात्र तोपर्यंत कुणीही कोर्टाच्या आदेशाचा अवमान करू नये असं देखील कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे.